vande mataram के प्रति मुस्लिम लीग की विरोध की राजनीति तेज होती जा रही थी। मोहम्मद अली जिन्ना ने लखनऊ से 15 अक्टूबर 1937 को vande mataram के विरुद्ध का नारा बुलंद किया। फिर कांग्रेस के तत्कालीन अध्यक्ष जवाहरलाल नेहरू को अपना सिंहासन डोलता दिखा।
1937 में नेताजी सुभाष चंद्र बोस कांग्रेस का अधिवेशन कलकत्ता में होने जा रहा था, उसका आयोजन कर रहे थे। तो जो मोदी जी ने पत्र लिखकर पत्र सुनाया सदन में 20 अक्टूबर का और कहा कि जवाहरलाल नेहरू जी ने बोस नेताजी को ये चिट्ठी लिखी और ये कहा कि इस पर चर्चा होनी चाहिए, उससे पहले 3 दिन पहले नेताजी सुभाष चंद्र बोस ने पंडित जवाहरलाल नेहरू को एक चिट्ठी लिखी थी, जिसका जिक्र आपके प्रधानमंत्री ने नहीं किया। सुन लीजिए सुभाष चंद्र बोस जी ने क्या कहा, सुन लीजिए, सुन लीजिए। My dear Jawahar, my dear Jawahar, reference Vande Mataram, we shall have a talk in Calcutta and also discuss the question in the working committee if you bring it up there. I have written to Dr. Tagore to discuss this matter with you when you visit Santiniketan. Please do not forget to have a talk with him when you visit Santiniketan.
Vande Mataram गीताचा मुद्दा सध्या देशात चांगलाच गाजतोय. संसदेत यावर 10 तास वादळी चर्चा झाली. 150 वर्षापूर्वीचे हे गीत पण अचानक राजकारणाच्या केंद्रस्थानी काल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपने हा विषय आत्ताच का उपस्थित केला? काँग्रेसला त्यांनी यातून कसे टार्गेट केले? काँग्रेसने विशेषतः प्रियांका गांधींनी या वादाला कसा जोरदार प्रतिवाद केला? प्रियांका गांधी ज्या आवेशाने संसदेत या मुद्द्याला सामोरे गेल्या ते पाहता एक प्रकारे नेतृत्वाची झलक त्यांच्यातही पाहायला मिळाली. त्यामुळे भविष्यकाळात काँग्रेसचं नेतृत्व त्यांच्याकडे जाईल का, अशी अनेक प्रश्नांबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉक्टर श्रीराम पवार सर. नमस्कार सर. ज्येष्ठ साहित्यिक बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी 150 वर्षापूर्वी हे गीत लिहिले, हे ठीक आहे, पण आत्ताच संसदेत हा मुद्दा उपस्थित करण्यामागं निश्चित काय कारण आहे?
बरोबर, vande mataram.
हे गीत 150 वर्षापूर्वी बंकिमचंद्र चटर्जी किंवा चट्टोपाध्याय, चटर्जींनाच बंगालमध्ये चट्टोपाध्याय असे म्हणतात, तर त्यांनी ते गीत लिहिलं आणि ते गीत म्हणजे भारतातल्या स्वातंत्र्य चळवळीचा एक महामंत्र बनला. त्या गीताला एक खूप मोठी पार्श्वभूमी आहे. म्हणजे ते गीत सुरुवातीला बंकिमचंद्रांनी लिहिलं तेव्हा त्यांच्या पुढची मातृभूमी म्हणजे बंगाल होता आणि तेव्हाचा बंगाल म्हणजे आत्ताचा पश्चिम बंगाल, संपूर्ण बांगलादेश, बिहार आणि ओरिसा असा सगळा मोठा परिसर म्हणून बंगाल होता.
बिहार.
नंतर ते गीत रेझोनेट व्हायला लागलं सगळ्या देशभर आणि मग ते सगळ्या देशाचं गीत झालं. पण सुरुवातीला ते बंगालचं गीत होतं, नंतर सगळ्या देशाचं झालं. त्या गीतामध्ये पुढच्या भागात सुरुवातीचा उल्लेख होता तो 7 कोटी होता, सप्तकोटी, तो त्यावेळच्या बंगालची लोकसंख्या होती. नंतर ते जेव्हा 1906ला गायलं गेलं देशाच्या पातळीवर, तेव्हा त्याचा उल्लेख 30 कोटी, 63 कोटी असा झाला, 63 कोटी.
त्यावेळी देशाची लोकसंख्या ही
आणि तेव्हा देशाची लोकसंख्या 1901च्या जनगणनेप्रमाणे 30 कोटी झाली होती. त्यामुळं बंगालचं जे काही वर्णन असं म्हणता येईल मातृभूमीचं, ते आता देशाचं झालं. आणि मग नंतर त्याच्यात पुढं आणखी बदल झाला, कोटी कोटी, म्हणजे ते कायमस्वरूपी भारताचं प्रतीक म्हणून त्याच्याकडे बघितलं गेलं. आणि या गीतानं <clears throat> संपूर्ण देशातल्या लोकांना किंवा सामान्य माणसांना ब्रिटिशांच्या विरोधात लढण्याचा एक काय म्हणता येईल की महामंत्र मिळाला किंवा बळ मिळालं.
महामंत्र मिळाला.
त्यामुळे या गीताचं एक प्रचंड असं महत्त्व आहे. काँग्रेसच्या सगळ्या अधिवेशनामध्ये हे गीत सुरुवातीला गायलं जात होतं, त्या अर्थानं पण त्याचं महत्त्व आहे. आत्ता त्याच्यावर जो संसदेमध्ये 10 तासाची चर्चा सरकारने घेतली, त्याच्या मागचा एक उद्देश सिम्बॉलिक आहे. तो या गीताला 150 वर्ष झाली आणि 150 वर्ष साजरी करावीत हा त्याच्या मागचा जाहीर उद्देश आहे. पण हे सरकार कुठलीच गोष्ट अशी सहजासहजी करत नाही, हे आपल्याला माहिती आहे. कुठली गोष्ट गाजावाजा करत असताना त्याच्या मागे एक मोटिव्ह राजकीय असतो. आणि आत्ता राजकीय मोटिव्ह काय आहे, तर बंगालची निवडणूक यायला लागली आहे आणि बंकिमचंद्र चट्टोपाध्याय हे बंगालचे, ते गीत बंगाली आणि संस्कृत अशा दोन्हीच्या मिश्रणातून तयार झालेलं गीत आहे. आणि बंगालमध्ये या गीताविषयी कमालीची एक संवेदनशीलता आहे. तशी देशभरातच vande mataram हे देशाचं गीत आहे, त्यामध्ये काही शंका नाही, पण बंगालमध्ये त्याच्याविषयीची आपुलकी थोडी अधिकची आहे. तर त्यानिमित्तानं चर्चा केली आणि त्या चर्चेत काँग्रेसवर या गीताच्या निमित्तानं काही दोषारोप लावता आले तर त्याचा फायदा बंगालच्या निवडणुकीत घेता येईल का, वातावरण तयार करता येईल का, या प्रकारची गोष्ट असू शकते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की मागच्या बंगालच्या निवडणुकीच्या आधी कोविडच्या निमित्तानं का असेना पण नरेंद्र मोदींनी खूप मोठी दाढी वाढवली होती आणि तेव्हा असं म्हटलं जात होतं की त्यांचं ती दाढी आणि रवींद्रनाथ टागोर यांच्याशी तुलना केली जाते.
अच्छा, ते व्यक्तिमत्व सगळं.
हे सगळं सिम्बॉलिक आहे. पण अशा सगळ्या सिम्बॉलिक गोष्टींचा वापर राजकारणासाठी करणं हे अलीकडच्या काळामध्ये आपण सातत्यानं पाहतो आहोत. त्यामुळं या विषयावर संसदेत चर्चा घडवणं आणि त्या चर्चेच्या निमित्तानं काँग्रेसनं वंदे मातरमचा अपमान केला, वंदे मातरम एका अर्थानं सॅबोटेज केलं, त्याचा विश्वासघात केला, अशा प्रकारचे आरोप करण्याची संधी घेणं हा याच्यामागचा मला वाटतं की मूळ हेतू असावा. कारण संसदेतला सगळा डिबेट बघितला, विशेषतः भाजपच्या सदस्यांनी, पंतप्रधान मोदींपासून सगळ्यांनी जी काय भाजपच्या बाजूने जी भाषणं केली त्याच्यामधला सगळा रोख हा काँग्रेसला खोड्यात अडकवणं आणि काँग्रेसनं या गीताचा अपमान केला अशा प्रकारची एक मांडणी करणं, तशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार करणं हाच त्याच्यामध्ये दिसतो. अर्थातच त्याला दुसऱ्या बाजूने तसंच उत्तर दिलं जाणार होतं, तसं ते दिलं गेलं. पण हेतू एका बाजूला 150 वर्ष साजरी करणं आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यातलं राजकारण, हा दुहेरी हेतू आहे.
म्हणजे दुहेरी हेतू यात दिसतो. 150 वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यानिमित्तानं त्याचा आठवणींना त्या उजाळा दिला आणि पश्चिम बंगालची निवडणूक देखील डोळ्यासमोर आहे, या उद्देशानं हा मुद्दा संसदेत उपस्थित केला.
बरोबर. निवडणूक आहे, हां, उपस्थित झाला, अगदी काय.
दुसरा एक प्रश्न या निमित्तानं असा होतोय की हे जे काय मूळ गीत आहे वन्दे मातरम्, यामध्ये असा एक आरोप केला जातो की पंडित नेहरूंनी या मूळ गीतात काटछाट केली आणि बॅरिस्टर जिनांच्या समोर या संदर्भात मान तुकवली, किंबहुना महात्मा गांधींच्यावर देखील याबाबत दबाव आणला गेला.
बरोबर बरोबर बरोबर.
यातलं नेमकं ऐतिहासिक सत्य किंवा वास्तव काय आहे?
एक तर तुम्ही जे म्हणाला या तिन्ही गोष्टी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणात आल्या आहेत की या गीतातले पहिले दोनच कडवी स्वीकारली आणि ती स्वीकारताना नेहरूंचा रोल होता असा त्यांच्या एकूण सांगण्याचा आशय होता. आणि ते करण्याआधी बॅरिस्टर जिनांनी वंदे मातरमच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि त्या भूमिकेचा परिणाम म्हणून नेहरूंनी सुरुवातीची दोन कडवी स्वीकारली आणि बाकीची कडवी स्वीकारली नाहीत. एका अर्थानं त्यांनी जिनांसमोर गुडघे टेकले किंवा मुस्लिम लीगचं मत मान्य केलं, अशा आशयाची विधानं त्यांनी केली.
मान तुकवली
आणि ते करत असताना ते म्हणाले की पूज्य बापूंच्या भावनांवर असा कोणाचा दबाव आला, म्हणजे इशारा स्पष्ट आहे की तो नेहरूंचा दबाव आला. आता ही त्यांनी केलेली मांडणी आहे. यातलं वास्तव काय आहे? तर वास्तव असं आहे की 1937च्या कलकत्त्यामधल्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा आला आणि त्याच्या आधी ज्या पत्राचा नेहरूंचा उल्लेख पंतप्रधानांनी संसदेमध्ये केला ते पत्र नेहरूंनी सुभाषचंद्र बोसना लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मोदींनी केलेला उल्लेख असा होता की त्या आनंदमठ कादंबरीची आणि वंदे मातरमची मी चौकशी केली, त्याची पार्श्वभूमी तपासली आणि त्यातून मुस्लिम इरिटेट होण्याची शक्यता आहे आणि मग त्यात त्यांनी जिना, मुस्लिम लीग वगैरे नावं घेतली.
कादंबरीवरून.
आता वास्तवात त्या पत्रामध्ये ना जिनांचा उल्लेख आहे ना मुस्लिम लीगचा उल्लेख आहे. ते पत्र काही नेहरूंनी त्या अर्थानं लिहिलेलं नाही. ते पत्र काय त्यांनी सुभाषचंद्र बोसना काय लिहिलं आहे तर मी या vande mataram गीताविषयीची माहिती घेतोय, त्याची पार्श्वभूमी हे करतोय आणि त्या पार्श्वभूमी मध्ये मुस्लिम इरिटेट होतील असं काही असण्याची शक्यता आहे असा त्यांचा उल्लेख आहे, हे काय आहे. पण त्याचबरोबर ते असं म्हणतायत की म्हणजे त्यांनी अनेक गोष्टीचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. ते असं म्हणतायत की हा जो वाद आहे, आत्ता जो वाद सुरू केलेला आहे वंदे मातरम म्हणून, हा जातीवाद्यांनी किंवा धर्मवाद्यांनी केलेला वाद आहे. म्हणजे ते जिनांना एका अर्थानं टार्गेट करतायत की हा धर्मवाद्यांनी केलेला वाद आहे. ते जिनांच्या बाजून नाही, तर जिनांच्या विरोधात मत व्यक्त करतायत त्या पत्रामध्ये.
अच्छा. हां, हां.
आणि ते पुढं असं म्हणतायत की आपण धर्मवाद्यांना चुचकारण्याचं काहीच कारण नाही आहे, पण जर कोणाचा जेन्युइन कन्सर्न असेल तर तो मात्र आपण ॲड्रेस केला पाहिजे. म्हणजे नेहरूंची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की आपल्याला धर्मवाद्यांसमोर झुकायचं. नेहरूंच्या संपूर्ण आयुष्यात कधी धर्मवाद्यांसमोर झुकलेले नाही ते, कुठल्याच प्रकारच्या, ना हिंदूंच्या ना मुस्लिमांच्या, कुठल्याच धर्मवाद्यांच्या पुढं नेहरू झुकलेले नाहीत. त्यामुळे इथं झुकायचा काही मुद्दा असायचं कारण नाही. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे तर हे पत्र नेहरूंनी सुभाषचंद्र बोसना लिहिलं, त्याच्या आधी नेताजींनी नेहरूंना पत्र लिहिलं होतं की तुम्ही कलकत्त्यात येत असताना प्रोग्राम असा करा की वंदे मातरमचा मुद्दा कार्यसमितीत येण्याची शक्यता आहे, तर प्रोग्राम असा करा की तुम्ही गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांना भेटा आणि याच्याविषयीची माहिती घ्या.
अच्छा.
म्हणजे याची सुरुवात ही सुभाषचंद्र बोसनी केली, नेहरूंनी नव्हे.
म्हणजे सुभाषचंद्र बोसनी पहिल्यांदा नेहरूंना पत्र लिहिलं, नेहरूंनी दिलं.
नेहरूंना पत्र लिहिलं, त्याला उत्तर नेहरूंनी दिलं आणि अशाच प्रकारच्या चर्चा सुभाषचंद्र बोस रवींद्रनाथ टागोरांसोबत सुद्धा करत होते. आता यानंतर काय झालं तर नेहरू कलकत्त्यात गेले, त्यांनी रवींद्रनाथ टागोरांची भेट घेतली आणि रवींद्रनाथ टागोरांनी काय सांगितलं ते जास्त महत्त्वाचं आहे या दोघांपेक्षा पण.
अच्छा.
ते असं म्हणतायत की हे गीत इतकं महत्त्वाचं आहे, म्हणजे त्या गीताचं ते महत्त्व सांगतायतच, आणि ते म्हणतायत की त्याची जी पहिली दोन कडवी आहेत ती कडवी बाकीच्या कडव्यांपासून आणि आनंदमठ कादंबरीपासून वेगळी करणं मला अजिबात अवघड गेलं नाही आणि ही कडवी स्वीकारली पाहिजे. म्हणजे हे स्वीकारली पाहिजे मत कुणाचं आहे तर रवींद्रनाथ टागोरांचं आहे.
रवींद्रनाथ टागोरांचं.
रवींद्रनाथ टागोर या माणसाच्या राष्ट्रवादी असण्याविषयी आजपर्यंत कोणी शंका घेतली नाही.
अजिबात नाही.
त्या माणसानं ही दोन कडवी निवडलेली आहेत, दुसऱ्या कोणी निवडली नाहीत. आणि रवींद्रनाथ टागोरांची ही निवड काँग्रेस कार्यसमितीनं मान्य केलेली आहे. जेव्हा कार्यसमितीत हा मुद्दा आला तेव्हा नेहरू तर होतेच, नेहरू अध्यक्ष होते त्याचे, सुभाषचंद्र बोस होते, महात्मा गांधी होते, पटेल होते, आचार्य नरेंद्र देव होते, राजेंद्र प्रसाद होते, या सगळ्यांनी मिळून मान्य केलेली ही दोन कडवी आहेत.
ते म्हणजे समिती होती बरीचशी मोठी.
आता या दोन कडव्यांविषयी, दोनच कडवी काय याच्याविषयी आपल्या देशामध्ये खूप काळ एक कुजबूज मोहीम चालू आहे की बाकीची कडवी गाळली आणि मग ते मुसलमानांच्या विरोधात आहेत वगैरे वगैरे, आणि तो डिबेट नेहमीचा आहे आणि त्याच्यातून एक बायनरी तयार करायची, एक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होतो, तसा तो संसदेमध्ये पण झाला. पण वास्तव असं आहे की नेहरू काही याला त्या अर्थानं जबाबदार, एकटे जबाबदार की जबाबदारच नाही आहेत, किंवा ज्या कोणीही निवडली तेही जबाबदार नाहीत.
एकटे जबाबदार.
याचं कारण आनंदमठ कादंबरीविषयी ती लिहिल्यापासून एक आक्षेप आहे की ही कादंबरी मुस्लिमांच्या विरोधातल्या भावनांना बळ देते आणि त्या पार्श्वभूमीवर काही मुस्लिमांचा आक्षेप काय होता तर आम्ही मातृभूमीला मानतो का, तर भारतभूमीला मानतो, पण आयडॉलिझम किंवा मूर्तीपूजेला आम्ही मानत नाही आहे. त्यामुळे पुढच्या कडव्यातली जी मूर्तीपूजेशी किंवा मूर्तीशी संबंधित आयडॉलिझमशी संबंधित जे उल्लेख आहेत ते मात्र आम्ही मानत नाही. अशा प्रकारची भूमिका ही खूप वर्षापासून मुस्लिम घेत आलेली आहेत. आता याच्यामध्ये जिना कुठं आले ते समजून घेतलं पाहिजे. जिना हे काही वंदे मातरमच्या विरोधात होते अशातला भाग नाही. म्हणजे जिनांच्या संदर्भात एक उल्लेख फार लक्षात घेण्यासारखा आहे. 1923च्या अधिवेशनात पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर हे खूप मोठे शास्त्रीय संगीतातलं खूप मोठं नाव आहे, तर त्यांनी vande mataram गायला सुरुवात केली. तर जिनांनी त्यांना आक्षेप घेतला आणि आक्षेप कशासाठी घेतला, तर ते म्हटले की इस्लाममध्ये संगीताला बंदी आहे, त्यामुळे इथं संगीत म्हणू नका. विष्णू दिगंबर पलुस्कर यांनी त्यांना उत्तर दिलं की हे राष्ट्रीय सभेचं अधिवेशन आहे, म्हणजे काँग्रेसचं अधिवेशन आहे, ही काही मशीद नाही आहे. इथं जे काही संगीत किंवा गीतं म्हणायला पाहिजे ती म्हटली जाणार, त्याला तुमचा आक्षेप असायचा काही कारण नाही. जिनांनी ते मान्य केलं किंवा त्यांना ते मान्य करावं लागलं. जेव्हा vande mataram गायलं गेलं तेव्हा जिना उठून उभे राहिले आणि जिना अनेक वर्ष काँग्रेस कार्यसमितीच्या मिटिंगमध्ये जेव्हा vande mataram म्हटलं जात होतं तेव्हा उठून उभे राहत होते. जिनांना हे सुचलं कधी, जेव्हा त्यांच्या डोक्यात मुस्लिम समाजाचं नेतृत्व आपणच करायचं आणि मग स्वतंत्र देश मिळवता येईल का अशा प्रकारचे विचार सुरू झाले, तेव्हा जिनांच्या डोक्यात हे भूत घुसलं.
अच्छा.
जिनांवर मुस्लिम नेत्यांनीच टीका केलेली आहे की जिनांना आताच का सुचलं, इतके वर्ष जिना vande mataram,
द्विराष्ट्रवादाचं ज्यांच्या डोक्यात ज्यावेळी गेलं तेव्हापासून झालं.
हां त्याला आणखी एक पार्श्वभूमी ती मी सांगतो. तर इतके वर्ष जिना vande mataram म्हटला जात असताना उठून उभे राहत होते आणि आताच त्यांना हे का सुचलं, तर जिनांचा विरोध वंदे मातरमना नाही आहे, त्यांचा विरोध काँग्रेस संपूर्ण स्वराज्य मागते आणि डोमिनियन स्टेटस मागत नाही, त्याला जिनांचा विरोध आहे. अशा प्रकारची टीका काँग्रेसमधल्या मुस्लिम नेत्यांनीच केली होती. आता जिनांनी ते असं काय केलं तर समजून घेण्यासारखी आणखी एक गोष्ट आहे. याच वेळेला प्रांतिक असेंब्लीच्या निवडणुका झाल्या होत्या आणि प्रांतिक असेंब्लीमध्ये बऱ्याच ठिकाणी काँग्रेस निवडून आली होती.
काँग्रेस
काँग्रेसच्या लोकांनी काय केलं की प्रांतिक असेंब्लीमध्ये सुरुवात vande mataram गीतानं गायला सुरुवात केली, कारण vande mataram तेव्हा राष्ट्रीय गीत म्हणून प्रसिद्ध झालं होतं आणि काँग्रेसचं ऑफिशियल गीत झालं होतं. तर ते ब्रिटिशांना खोपायला लागलं होतं. याचं कारण ब्रिटिश त्या असेंब्लीमध्ये असलेले युरोपियन म्हणजे ब्रिटिशसुद्धा vande mataram सुरू झाले की उठून उभे राहायला लागले आणि ते ब्रिटिश सत्ताधाऱ्यांना खोपत होतं. याच्याविषयीच्या जे तपशील आता बाहेर आले आहेत आणि ब्रिटिशांच्या गव्हर्नरनं ऑफिशियली विचारलं होतं की याच्यावर काय करता येईल, तर तेव्हा त्याला उत्तर असं दिलं की हे इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे की आता एक रिस्पेक्ट म्हणून त्याला जर लोक उभे राहत असतील तर त्याला आपण विरोध करता कामा नये, कारण ते तसा जर केला तर या देशातले जे डावे आहेत ते खूप जोरात प्रतिक्रिया देतील, म्हणजे वंदे मातरमच्या बाजूला डावे प्रतिक्रिया देतील असं ब्रिटिश सरकारचे अधिकारी व्हाईसरॉयला कळवत होते.
अच्छा. हं, हं.
हे वंदे मातरमचं महत्त्व कुठं
जे वन्दे मातरम् हा देशाचा आवाज बनला होता.
आवाज बनला होता. तर त्यावेळेला त्यांनी काय शोध लावला, ब्रिटिशांनी काय शोध लावला, म्हणजे ब्रिटिश किती हुशार होते बघा. त्यांनी काय शोध लावला, ते असं म्हणाले की मुस्लिमांमध्ये आपण आता हे पसायला सुरू केलं पाहिजे की आनंदमठ कादंबरी ही मुस्लिम विरोधी आहे म्हणून याला विरोध करा. आणि एक्झॅक्टली तोच धागा जिनांनी पकडला आणि मुस्लिम लीगच्या अधिवेशनामध्ये ठराव केला की वंदे मातरमला आमचा विरोध आहे. म्हणजे जिना हे ब्रिटिशांच्या हातातलं खेळणं झाले होते, त्याचा वंदे मातरमला विरोध हा आणखी एक पुरावा आहे. आता जिनांच्या या सगळ्या भूमिकांच्या विरोधात जाऊन जे सगळ्यांना मान्य आहे अशी दोन कडवी गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी निवडली आणि ती काँग्रेसनं स्वीकारली.
अच्छा.
हे एका अर्थानं मुस्लिम लीगच्या फुटपाड्या राजकारणाला शह देण्याचा प्रयत्न होता आणि त्याच्याबरोबर उलटा आज तुम्ही प्रेझेंट करायला लागलाय. हे इतिहासाशी विसंगत आहे, हे ऐतिहासिक तथ्यांची, ऐतिहासिक वास्तवाशी विसंगत आहे. सव्यसाची बॅनर्जी की भट्टाचार्य नावाच्या एका लेखकानं वन्दे मातरम् या नावानंच पुस्तक लिहिलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं वन्दे मातरम् काँग्रेसच्या अधिवेशनात स्वीकारण्याच्या आधी काय काय घडलं याच्याविषयी खूप तपशिलानं सगळं लिहिलं आहे.
हं,
त्याच्यामध्ये हे सगळं आलेलं आहे. मग आता ही सगळी पत्र प्रसिद्ध आहेत.
हं.
नेहरूंनी बोसना लिहिलेलं पत्र, बोसनी नेहरूंना लिहिलेलं पत्र, रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलेलं पत्र, गांधीजींचं त्याविषयीचं मत.
बस.
हे गांधीजी एके ठिकाणी असं म्हटले आहेत की सगळे समुदाय एकत्र असतील तिथं वन्दे मातरम् म्हणायची जोखीम घेऊ शकत नाही. म्हणजे त्यांनाही कळत होतं की काही मुस्लिम सेंटिमेंट्स याच्यामध्ये आहेत आणि या सगळ्यांचा एक रोख हा हिंदू मुस्लिम हे एकत्र कसे नेता येतील, कारण शेवटी ब्रिटिशांच्या विरोधात लढायचं आहे आणि ब्रिटिशांच्या विरोधात लढताना कुणाच्या भावना दुखावण्यापेक्षा सगळ्यांना अकोमोडेट कसं करता येईल.
म्हणजे आपल्यात फूट न दिसता एकत्रितपणे.
हा फूट न हे कल्पना करा की खिलाफत चळवळ 1920ला झाली खिलाफत चळवळ, त्याच्यामध्ये सुरतमध्ये गांधीजींसोबत इराणमधून आलेले, तुर्कस्तानमधून आलेले, अरेबिया म्हणजे त्यावेळेच्या सगळ्या अरबस्थानातून आलेले मुस्लिम आहेत आणि त्या मुस्लिमांचं ते मुस्लिम कपाळाला ह्याचा टिळा लावत आहेत, चंदनाचा टिळा लावत आहेत, कारण गांधीजी समोर आहेत आणि त्यावेळेला वन्दे मातरम् त्यांच्यासमोर म्हटलं जातं आहे आणि ते लोक ऐकतायत, ते लोक त्याला रिस्पेक्ट देत आहेत.
हं, हं,
म्हणजे मुळात हे काही हिंदू मुस्लिम द्वैताचं कारण नाही आहे, हे नंतर राजकारणासाठी पेरलं गेलेलं आहे.
हं,
आणि मग त्यात मुस्लिम जे एक्स्ट्रीमिस्ट आहेत ते पण म्हणायला लागले की मग हे आम्ही म्हणणार नाही, आणि त्यातून ही फूट वाढत गेली आणि मग त्या फुटीचं रूपांतर एका कुजबूज मोहिमेत झालं आणि त्याच्यामध्ये पंडित नेहरूंना खलनायक ठरवण्याचा प्रयत्न झाला. पंडित नेहरू काय हे इतक्या हलक्या विचारानं काम करणारे नेते नव्हते. त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये आपण पाहू शकतो की ते काही तसे नव्हते. त्यामुळं हा जो डिबेट आहे, मग आता त्याला संसदेत त्याच पद्धतीनं उत्तर दिलं गेलं. प्रियंका गांधींनी खूप जोरात उत्तर दिलं, महुआ मोइत्रांनी दिलं किंवा तरुण गोगोईने दिलं किंवा अखिलेश यादवांनी दिलं.
हं,
आणि मग असं जेव्हा तुम्ही एका बाजूने राजकारण करायला सुरू करता तेव्हा दुसऱ्या बाजून पण राजकारण होतं. आणि मग काय सुरू झालं की जे स्वातंत्र्याच्या चळवळीत नव्हतेच ते आता वंदे मातरमचं महत्त्व सांगायला लागले. म्हणजे निशाणा कोणावर आहे तर भाजपचे जे वैचारिक पूर्वाश्रमी आणि राजकीय पूर्वाश्रमी आहेत ते स्वातंत्र्य लढ्यात होते का, अशा प्रकारचा प्रश्न अनेकांनी अनेक वेळा विचारला आहे त्याच्याकडे. आणि जे इंग्रजांची जासूसी करत होते त्यांना अधिकार आहे का, असं अखिलेश यादव म्हणाले. म्हणजे तुम्ही एका अर्थाने हे सगळं ओढून घ्यायला लागला. तुम्ही काँग्रेसला, आजच्या काँग्रेसला नेहरूंचं नाव घेऊन आजच्या काँग्रेसला खोड्यात पकडायचा प्रयत्न करता, तेव्हा तुम्हाला उत्तर उलटं असं मिळतं की तुमचे पूर्वज, वैचारिक पूर्वज स्वातंत्र्य लढ्यात काय करत होते? ते म्हणत होते का जनगण मन? ते म्हणत होते का vande mataram? vande mataram त्यांच्या अधिवेशनात गायलं गेलं का? हे 1896ला पहिल्यांदा टागोरांनी vande mataram गायलं असं मोदींनी संसदेत सांगितलं. त्याला उत्तर देताना प्रियंका गांधी काय म्हणाल्या, त्यांनी कुठं गायलं? काँग्रेसच्या अधिवेशनात गायलं ना का हिंदू महासभेच्या अधिवेशनात गायलं? म्हणजे मग तुम्ही एकदा सुरू केलं की त्याच्या ॲक्शनला रिॲक्शन सुरू होतात की ज्याची गरज नव्हती.
हां हां.
कारण हे गीत हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातला एक महामंत्र आहे, त्याच्याविषयी अशा प्रकारची चर्चा, ध्रुवीकरण करणारी चर्चा व्हायला नको होती. ती आपल्याकडे ज्या प्रकारे सगळं राजकारणग्रस्त झालेलं आहे त्यामुळं झाली. आणि मग त्याच्यातून इतिहासामध्ये खोलवर जाण्याची संधी पण अनेकांना मिळाली. आणि तुम्ही सिलेक्टिव्ह वाक्य उद्धृत कराल तर मग अख्खी पत्राच्या पत्र आम्ही वाचून टाकू, कारण इतका मोठा पत्रव्यवहार आणि इतक्या गोष्टी घडल्या आहेत. म्हणजेच तुम्ही स्वातंत्र्य चळवळीतल्या एकेका तुकड्याकडे बघून किंवा एक एक तुकडा बाजूला काढून जर तुम्ही आज वाद घालायला लागला तर ते चुकीचं आहे. म्हणजे या सगळ्याचं सार काय असेल तर स्वातंत्र्य लढ्यातल्या अशा तुकड्या तुकड्याचं किंवा एखाद्या पत्रातला एखादा उल्लेख, कुणाचा तरी सभेतलं एखादं विधान, कुणीतरी वर्तमानपत्रात दिलेली एखादी मुलाखत, एवढ्यावर तुम्ही आजच्या राजकारणात नॅरेटिव्ह सेट करत असाल तर त्याच प्रकारचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यातून देशाला पुढे नेणार काहीच नाही आहे, म्हणजे दोन्ही बाजूनं काही नाही आहे. फक्त इतिहासाचं उत्खनन करणं एवढंच यातून होऊ शकेल. तर मला वाटतं की त्याच्यातून बाहेर पडायला पाहिजे. vande mataram हे देशाचं सर्वमान्य असं गीत आहे. देशातल्या सर्वसामान्य माणसाला हसत हसत फाशीवर जाण्याची प्रेरणा देणारं हे गीत आहे आणि त्या अर्थानंच त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आजच्या राजकारणाच्या बायनातून त्याच्याकडे बघू नये असं 10 तासाचा सगळी चर्चा ऐकल्यानंतर आपण ठामपणे म्हणू शकतो.
तुम्ही प्रियंका गांधींचा उल्लेख केला, त्यांनी संसदेत मोदींच्या भाषणाला प्रतिवाद केला आणि संसदेत बोलताना त्या ज्या आवेशानं बोलत होत्या, मोदींच्या प्रत्येक मुद्द्यांचं त्यांनी खंडन केलं आणि त्यांच्या भाषणाचा जो आवेश बघितला, ते झलक बघितलं, त्यामध्ये त्यांच्यामध्ये काहीतरी नेतृत्वाचे गुणही <coughs> दिसून आलेले आहेत. इवन समाजमाध्यमावर देखील तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया सगळ्या उमटू लागलेल्या आहेत.
बरोबर.
मग यातून हे काही संकेत असे मिळत आहेत काय की काँग्रेसचं आगामी नेतृत्व की कालांतरानं प्रियांका गांधीकडं जाऊ शकतं असं तुम्हाला वाटतंय का? कारण त्यांच्या भाषणाचा जोश जर बघितला तर त्या कडाडून त्या बोलत होत्या, जोरदार प्रतिवाद करत होत्या.
नाही, या डिबेटमध्ये प्रियांका गांधींचं भाषण खूप गाजलं एक आहे, कारण त्यांनी ज्या टोनमध्ये उत्तर दिलं किंवा हसत हसत काय म्हणता येईल की चिमटी काढणं आणि प्रत्येक गोष्टीचे सहज खिल्ली उडवणं, हा टोन त्यांना जमला होता. आणि त्याच्यातून आपण म्हणता तशी सोशल मीडियावर चर्चा, पण हे काँग्रेसमध्ये नवं नाही आहे. म्हणजे खूप वर्ष चालू आहे की राहुल गांधींपेक्षा सोनिया गांधींनी सॉरी प्रियांका गांधींकडे सूत्र दिली तर कदाचित त्या मोदींचा अधिक चांगला प्रतिवाद करू शकतील. ही चर्चा खूप जुनी आहे, पण अल्टिमेटली प्रियांका गांधींच्या वक्तृत्व शैलीमध्ये ते दिसतं की त्या सहजपणे <clears throat> विरोधकांना नामोहरम करू शकतायत, की ते आपल्याला राहुल गांधींमध्ये तितक्या ताकदीने दिसत नाही. किंबहुना राहुल गांधी इंग्रजीमध्ये बोलतात तेव्हा ते अधिक सफाईदारपणे आपली भूमिका मांडू शकतात, पण हिंदीमध्ये बोलताना ते तितक्या सफाईदारपणे मांडतात का असं वाटत नाही. पण प्रियांका गांधी मात्र हिंदीमध्ये खूप सहजपणे संवाद साधू शकतात आणि आपल्या देशामध्ये मोठा भाग देशाचा असा आहे की जिथं हिंदी भाषिक आहे किंवा हिंदीचं चलन आहे, <clears throat> त्यामुळं त्या अर्थानं पण प्रियांका जे बोलत आहेत त्याचं महत्त्व वाढतं.
प्रभावीपणे हिंदी भाषिक
आणि मग पुन्हा पुन्हा प्रियांकांना काँग्रेसच्या नेतृत्वाची जबाबदारी द्यावी का अशा प्रकारची चर्चा होते. पण अंतिमतः हा काँग्रेसनं घ्यायचा कॉल आहे आणि अलीकडेपर्यंत तरी काँग्रेसची भूमिका अशी स्पष्ट दिसते की काँग्रेसचं नेतृत्व गांधी कुटुंबात जर कोण करणार असेल तर ते राहुल गांधी करतील, प्रियांका नाही. प्रियांका त्यांना सपोर्टिव्ह रोल करतील. यापूर्वी प्रियांका गांधींना पण अनेक वेळा याविषयी विचारलं गेलं होतं, पण त्यांची भूमिका सातत्यानं याच प्रकारे मांडली गेली होती. आता याचे चांगले वाईट परिणाम आहेत का, तर ते असू शकतात. प्रियांका गांधी आल्या तर अधिक उत्साह येईल का, राहुल गांधी तो आणू शकत नाही आहेत का? विशेषतः बिहारच्या निवडणुकीतल्या पराभवानंतर राहुल गांधींच्या नेतृत्व शैलीविषयीच प्रश्न विचारले जायला लागले आणि प्रश्न असत आहेत, त्याची उत्तर काँग्रेसनं शोधली पाहिजेत. तर हा काँग्रेसच्या पक्षांतर्गत व्यवस्थेचा किंवा राजकारणाचा भाग आहे, त्याचे उत्तर त्यांनी द्यायचे आहेत. पण बाहेरून लोकांना असं दिसतं की काँग्रेसला काहीतरी बदल करण्याची आवश्यकता आहे आणि ते बदल नेतृत्वापासून, कार्यशैलीपासून, कम्युनिकेशन स्टाईलपर्यंत. तर कम्युनिकेशन स्टाईलचा जिथं मुद्दा आहे तिथं प्रियांका गांधींचे ॲडव्हान्टेज आपल्याला दिसते, जे आपल्याला संसदेतल्या त्यांच्या प्रतिपादनामध्ये पण दिसलं. पण केवळ एका भाषणामुळं किंवा अशा एखाद्या विधानामुळं मला नाही वाटत की काँग्रेसच्या आत्ताच्या रचनेत काही फार मोठा बदल होईल, कारण हे गांधी कुटुंबानं मिळून ठरवून घेतलेले ही एक चौकट आहे की राहुल गांधी हे पक्षाचा चेहरा राहतील आणि प्रियांका गांधी त्यांना सपोर्ट करतील. त्यामुळे लगेच काही याच्यात बदल होईल असं मला तरी वाटत नाही.
तर आजच्या मुलाखतीत पवार सरांनी सांगितलं की इतिहासाचं सारखं सारखं उत्खनन करून व काही तुकडे तुकडे जोडून आजच्या प्रश्नाची उत्तरे मिळत नाही. वास्तविक vande mataram हा स्वातंत्र्य लढ्याचा महामंत्र होता, तो वंदनीय आहेच, वन्दे मातरमबाबतची वादग्रस्त चर्चा सध्या सुरू आहे, पण ती करण्यापूर्वी त्यांनी एक सिक्वेन्स सांगितला, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो म्हणजे काँग्रेसच्या कलकत्त्याच्या अधिवेशनापूर्वी सर्वप्रथम vande mataram गीताच्या अनुषंगाने नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी पंडित नेहरूंना प्रथम पत्र लिहिले होतं. कलकत्ता अधिवेशनापूर्वी रवींद्रनाथ टागोर यांची भेट घेऊन याबाबत चर्चा करावी असेही बोस यांनी त्यांना सुचवलं होतं. त्यानंतर नेहरूंनी बोस यांना पत्र लिहिलं होतं. म्हणूनच vande mataram या मुद्द्यावरून नेहरूंना टार्गेट करणं चुकीचं आहे असे स्पष्ट मत पवार सरांनी व्यक्त केलं. धन्यवाद.